निकम सरांना मी कडे वळते. आपली यंत्रणा आता वाढते जे गुन्हे आहेत किंवा सायबर क्राईम असेल सर, किंवा आता इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सवरती आपण येतो. मगाशी जसं आपल्या चर्चेमध्ये आलं की दातांचा चावा घेतलेला होता, तर त्याचे ते आपले हे फोटोग्राफ्स आहेत, एक्सरे आहे, त्याच्यानंतर इतर आधुनिक तंत्रज्ञान आहे, याचा वापर करून आता ॲसिड हल्ले आहेत, याचा सगळ्याचा वापर करण्यासाठी करून त्याचं DNA taste आहे, याचा वापर करून आरोपीपर्यंत पोचून पीडिताला बळिताला न्याय देण्यापर्यंत आपली जी यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणा असेल आणि न्यायिक प्रक्रिया असेल, तेवढी सुसज्ज आहे का सर?
या प्रश्नावर उत्तर देणं म्हणजे राजकीय वाद निर्माण करणं आहे. म्हणून <laughs> त्या प्रश्नाचं उत्तर देण्याच्या अगोदर ज्याला आपण प्रिॲम्बल असं म्हणतो ते मी प्रिॲम्बल सांगतो की दुर्दैवाने आजही या मितीस महिलांवरती मुलींवरती होणारे अत्याचाराबाबत कायद्याचे आम्हाला काय अधिकार आहेत आणि हक्क आहेत याची जाणीव महिला वर्गाला मराठी भाषेत मातृभाषेत करून देण्यास आजही आम्ही असमर्थ आहोत. पहिली गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या निमित्ताने, कारण ज्या वेळेला मी इथे आलो त्यावेळेला संचालकांना विचारलं भाषेच्या, असा आपला उद्देश काय, ते म्हणाले की मराठी भाषा ही नुसती समृद्ध आम्हाला करायची नाही, ते साहित्याचं काम आहे, परंतु आज मराठी भाषिकांना कायद्याविषयी काय जाण आहे, ज्ञान आहे, कशा रीतीने आपल्यावरती होणाऱ्या अत्याचाराला वाचा फोडू शकतात की नाही, हे साक्षर करणं एक महत्त्वाचं कार्य आहे. या दृष्टिकोनातून माझ्या मते आज शासनापुढे ही जबाबदारी एक आहे की आम्ही महिलांवरचे अत्याचार होणाऱ्या कायदे अत्यंत सोप्या सुटसुटीत मराठी भाषेत, जिथे कुठेही कठीण किंवा ओबडधोबड मराठी शब्द वापरले जाणार नाही, याची जाणीव करून कायद्याच्या पुस्तिका काढणं हे महत्त्वाचं कार्य असं मी मानतो. कारण जोपर्यंत महिलांना आणि मुलींना ह्या आपले काय अधिकार आहे, आपल्यावर काय अत्याचार झाला तर आपण काय केलं पाहिजे याची जाणीव त्यांना कल्पना नसते. त्यामुळे दुर्दैवाने काही वेळेला पोलीस स्टेशनला जाऊन तो ठाणे अंमलदार जे सांगेल त्याप्रमाणे ते लिहिलं जातं, त्याला आम्ही FIR म्हणतो, मग ती FIR खोटी ठरते किंवा काही वेगळ्या हेतूने करण्यात येतो, तो भाग अलाहिदा आहे. आणि म्हणून या दृष्टिकोनातून देखील शासनाला प्रयत्न करावे लागतील. ताई आपल्याकरता सूचना आहे. नंबर 2ची सूचना, आता त्यांनी जो प्रश्न विचारला की आजही आम्ही खऱ्या अर्थाने सायंटिफिकली त्या दृष्टिकोनातून साक्षर झालाय का? मी पुण्यालाच एक खटला चालवला होता. नाही, मुद्दाम मी उदाहरण देतो की त्या खटल्यामध्ये त्या मुलीची हत्या करण्यात आली आणि मुलीची हत्या केल्यानंतर तिचा मोबाईल फोन चोरून नेला होता आणि तो चोरून नेल्यानंतर त्या हल्लेखोराने तो सेप्टिक टँकमध्ये टाकला होता. सेप्टिक टँकमध्ये आरोपीला पकडण्यात आल्यानंतर आरोपीने तो काढून दिला. त्याच्यातलं काढून दिल्यानंतर पोलीस अधिकाऱ्याने पंचनामा तयार केला, ज्याला मोबाईलचं IMEI number म्हणतात, international mobile equipment identity number. प्रत्येक मोबाईलला एक युनिक असा IMEI असतो, त्याची नोंद करण्यात आली आणि तो हे पंचनाम्यात करण्यात आली आणि तो मोबाईल फोन फॉरेन्सिक लॅबोरेटरीकडे पाठवण्यात आला. 4-5 महिन्यानंतर फॉरेन्सिक लॅबोरेटरीने त्याचं उत्तर दिलं की पंचनाम्यावरचा IMEI number दिसत नाही, मोबाईल फुटलेला आहे. असं उत्तर दिल्यानंतर <clears throat> न्यायाधीश म्हणाले की तुमच्या पोलीस अधिकाऱ्याने हा पंचनामा खोटा लिहिलेला आहे, कारण फॉरेन्सिक एक्सपर्ट हा एक्सपर्ट आहे, त्याचा काही इंटरेस्ट नाही, मी त्याचं मत ग्राह्य का धरू नये. माझ्यापुढे प्रश्न पडला की खरं काय आणि खोटं काय. पोलीस अधिकारी म्हणतो पंचनाम्यात लिहिलेलं आहे, पंचनाम्याप्रमाणे मी लिहिलं आहे IMEI number. म्हणून त्या पोलीस अधिकाऱ्याला मी बोलवलं, त्याला जो मेकॅनिक होता ज्याने खोलला होता, उघडला होता, त्यालाही बोलवलं. दोघांनी मला सांगितलं की साहेब आम्ही जे आहे ते लिहिले, खोटं केलेलं नाही. मग आम्ही <clears throat> असं म्हटल्यानंतर माझी खात्री झाली, कारण तो पोलीस अधिकाऱ्याचा पूर्वइतिहास मला माहिती होता. खात्री झाल्यानंतर मी न्यायालयाला सांगितलं की मला त्या मेकॅनिक रिपेअरला परत रिकॉल करायचं आहे, त्याला पुन्हा बोलवायचं आहे. कोर्ट म्हणाला कशाला, मी तुमचाच फॉरेन्सिक एक्सपर्ट सरकारचा आहे, मी त्याच्यावर विश्वास ठेवतो, तुमचा पंचनामा खोटा आहे, बोगस आहे का मानू नये? म्हटलं साहेब चूक होऊ शकते, मी माझा पोलीस अधिकाऱ्यावरती विश्वास आहे. मग म्हणे फॉरेन्सिक एक्सपर्टकडे नाही का? म्हटलं आज मी त्याच्यावरती मत देणार नाही, फक्त माझा अर्ज हा मंजूर करावा. मी रिस्क घेतो आहे, मी जोखीम अशी घेतो आहे की जर समजा खरोखर IMEI number दिसत नसेल तर माझा अधिकारी खोटा आणि दिसत असेल तर तो खोटा. ही टेस्ट काही वेळेला न्यायालयात करावी लागते. न्यायालयात अर्ज दिला, कोर्टाने बोलवलं. आपल्याला आश्चर्य वाटेल ताई की तो कोर्टात मेकॅनिकने उघडल्यानंतर त्याचा IMEI number स्पष्टपणे दिसत होता, मोबाईल सुव्यवस्थित होता. मी न्यायाधीशांना म्हटलं तुम्ही हे बघता आहात, तुम्ही देखील बघा. न्यायाधीश म्हणाले हो दिसतो म्हणे. म्हटलं आपण तसं मत नोंदवा, तोंडी सांगून उपयोग नाही. न्यायालयाने तसं पुराव्यात मत घेतलं, मी सुद्धा पाहिला आहे घेतला. मग मी न्यायाधीशांना विनंती केली की न्यायाधीश महाराज आपण याच्या विरुद्ध कारवाई करावी या फॉरेन्सिक एक्सपर्ट, कारण म्हटलं उघड आहे, जर IMEI number दिसतो, पंचनाम्यात उल्लेख आहे, तर तो कशाच्या आधारावर सांगतो दिसत नाही? याचा अर्थ त्याने खोटा केलेला रिपोर्ट.
मग म्हटलं न्यायाधीशांना म्हटलं, हे न्यायाधीश महाराज, याच्यावर ऑब्झर्वेशन लिहा, स्ट्रिक्चर पास करा, म्हणजे मी शासनाकडे शिफारस करतो की याला नोकरीतून काढून टाका. आश्चर्य वाटेल, न्यायाधीशच महाराजांनी निकालपत्रात म्हटलं की मी त्या एक्सपर्टच्या विरुद्ध जरी स्ट्रिक्चर पास करा सांगितलं असले तरी करू शकत नाही, कारण असं आहे की मी त्याला नोटीस दिलेली नाही. आणि परिणाम काय झाला? अशा रीतीचे खोटे रिपोर्ट्स, म्हणजे आपण जो प्रश्न विचारला की हे सगळं खरं असतं का, काही अंशी खरं असतं. कोपर्डीच्या खून खटल्यामध्ये, बलात्कार आणि खून खटल्यामध्ये असंच तिच्या ब्रेस्टवरती, वक्षस्थळावरती तिचे छाती चावल्याच्या खुणा होत्या. आम्ही त्या एक्सपर्टला बोलवलं, त्याने फोटो काढले, आरोपींचे फोटो काढले आणि ताईंनी मगाशी म्हटल्याप्रमाणे त्यांनी एका खटल्यात केलं होतं, त्याप्रमाणे त्याच्या दाताची कवळी, याच्या दाताची कवळी ही बरोबर निघाली. म्हणजे काही वेळेला परिणामकारक पुरावे मिळतात, नाही असं नाहीये, परंतु काही वेळेला मनुष्य जातीला जे दोष आहेत असे दोष देखील आढळून येतात. त्यावेळेला आपण सावध असलं पाहिजे आणि शासनाने देखील कठोर कारवाई केली पाहिजे. त्या संदर्भात मी वेगळ्या डिपार्टमेंटला मी ॲक्शन घेऊ, तो भाग अलग आहे. म्हणजे काही वेळेला न्यायालयाची अगतिका ही देखील तेवढीच अशी गुन्हेगारीला वाढीला कारणीभूत ठरू शकते.